Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असा चमचमीत आणि एकदम मस्त छान असा मसाले भात कसा करायचा ते पाहणार आहे. हा एकदम झटपट आणि छान असा होतो बघा. नुसत्या सुगंधानेच खावासा वाटतो. एकदम छान आणि झटपट सोप्या पद्धतीने असा हा होतो. छान असा सुगंध येतोय बघा, छान झालेला आहे. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा, इथे सर्वप्रथम आपण मसाले भात छान असं बनवणार आहे. त्यासाठी मी या वाटीने 1.5 वाटी बासमती असा लांब दाण्याचा तांदूळ घेतलेला आहे. इथे 1.5 वाटी मी तांदूळ घेतलेला आहे. हा आपल्याला छान असं पाणी घालून स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये पाणी घालून छान असं चोळून घ्यायचं आहे आपल्याला. छान असं 2 ते 3 वेळा स्वच्छ असं मी असा स्वच्छ तांदूळ 2 ते 3 वेळा चोळून धुवून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला भरपूर असं पाणी घालायचं आहे आणि 4 ते 5 मिनिटे याला भिजत ठेवायचं आहे. बघा, पाणी घातलेलं आहे आणि याला 4 ते 5 मिनिटं भिजत ठेवायचं. म्हणजे हा छान भिजला की भात आपला छान असा पटकन शिजला जातो आणि छान असा मऊसूत शिजतो. आता याला बाजूला ठेवून देऊया. हा भात आपण कुकरमध्ये बनवणार आहे. त्यासाठी झटपट असा भात बनवणार आहे. त्यासाठी कुकर मी गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये मी छोटी पळी तेल घालून घेते. तेल आपल्याला छान असं गरम करून घ्यायचं आहे. इथे बघा, तेल गरम झालेलं आहे थोडं. त्यामध्ये मी खडे मसाले टाकते. तुम्हाला आवडत असतील तर टाका. 2 मी तेजपत्ता घेतलेले आहेत, 1 मी स्टार फूल घेतलेला आहे, 4 लवंग आणि 4 काळी मिरी घेतलेले आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मसाले घालू शकता. हे मसाले 5 ते 10 सेकंद आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्यामध्ये मी अर्धा चमचा इथे मोहरी घालते. मोहरी छान अशी फुलली की त्यानंतर आपल्याला जिरे घालायचे आहेत. मोहरी छान अशी फुललेली आहे बघा. त्यामध्येच मी पाव चमचा जिरे घालून घेते. हे 1 मिनिट छान असं परतून घ्यायचं आहे बघा. त्यानंतर बघा, इथे मी एक मोठा उभा पातळ चिरून घेतलेला कांदा घेतलेला आहे. असा मसाले भातामध्ये असा उभा पातळ चिरून घेतलेला कांदा छान लागतो बघा. असा चिरून घ्यायचा कांदा आपल्याला थोडासा लालसर कलरवर परतून घ्यायचा आहे, भाजून घ्यायचा आहे.
ते बघा कांदा छान असा परतलेला आहे लालसर कलरवर थोडासा. त्यामध्ये आता इथे बघा मी 10 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं आणि 2 हिरव्या मिरच्या असं वाटण केलेलं आहे. तुम्ही आले लसूण पेस्ट घालू शकता, पण असा ताजा मसाला घातला की मसाले भाताची चव एकदम मस्त लागते. त्यामुळे असा ताजा मसाला बनवून घालायचा बघा, चव छान लागते. तर हे 2 मिनिटं आपल्याला परतून घ्यायचं आहे कांद्याबरोबर. वाटण इथे 2 मिनिटं छान असं परतलेलं आहे बघा. त्यामध्ये एक मोठा टोमॅटो असा मी कट करून घेतलेला आहे, तो पण यामध्ये घालून घ्यायचा आहे. तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातला तरी पण चालतं. आणि त्याचबरोबर बघा इथे मी गोडा मसाला घेतलेला आहे 1 चमचा, तो घालून घेते बघा, चव छान लागते, जरूर घाला. आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे बघा. इथे बघा पाव चमचा मी हळद घालते. इथे मी अर्धा चमचा लाल तिखट घालते, तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातलं तरी पण चालेल. पण छान असं तिखट तुम्हाला हवं असेल तर लाल तिखट घाला, नाहीतर नाही घातलं तरी पण चालेल. हे छान असं मिक्स करून घ्यायचं. मसाले छान असे मिक्स करून बघा आपल्याला 1 मिनिट तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. 1 मिनिट मसाले छान असे परतलेले आहेत बघा. त्यामध्ये मी इथे अर्धी वाटी फ्रेश मटर घेतलेला आहे, तुम्ही फ्रोझन मटार सुद्धा घेऊ शकता. आणि त्याचबरोबर मी इथे एक छोटा बटाटा तो पण असा साल काढून कट करून घेतलेला आहे बघा. तुम्ही भाज्या तुमच्या आवडीनुसार घालू शकता. अजून तुम्हाला यामध्ये भाज्या घालायच्या असल्या तर तुम्ही घालू शकता. भाज्या अशा मिक्स करून घ्यायच्या मसाल्यांमध्ये छान असं बघा. तर यामध्ये आपण जे भिजत ठेवलेले तांदूळ आहेत ते घालून घ्यायचे पाणी नितळून. इथे बघा मी पूर्ण याच्यातलं पाणी नितळून घेतलेलं आहे आणि तांदूळ याच्यामध्ये घालून घेणार आहे. त्याच्यावरच आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे बघा. छान असं तांदूळ मसाल्यांमध्ये मिक्स केला की छान भाताला छान असा स्वाद येतो. सगळे मसाले त्यामध्ये छान असे मिक्स होतात आणि छान स्वाद येतो बघा. या पद्धतीने आपल्याला 2 मिनिटं मिक्स करून घ्यायचं आहे बघा. 2 मिनिटं हे तांदूळ मी मसाल्यांमध्ये मिक्स करून घेतलेला आहे बघा. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे.
इथे बघा 1.5 वाटी आपण तांदूळ घेतला होता, त्यासाठी मी त्याच वाटीने 3 वाटी इथे पाणी घालते. तुमच्या अंदाजने पाणी घाला, पण हे परफेक्ट प्रमाण आहे बघा. तुमचा भात छान असा शिजला जातो. बघा 1.5 वाटी तांदळासाठी मी 3 वाटी त्याच वाटीने पाणी घातलेलं आहे. तर आपल्याला गॅस मोठा करायचा आहे आणि उकळी काढून घ्यायची आहे. इथे बघा उकळी आलेली आहे. याच्यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची, छान असा स्वाद येतो बघा. आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आणि गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि झाकण लावून आपल्याला फक्त 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. मी गॅसची फ्लेम मीडियम केलेली आहे बघा. ते झाकण लावलेलं आहे आणि फक्त मीडियम फ्लेमवर मी 2 शिट्ट्या करून घेणार आहे. इथे बघा 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता झाकण काढून बघूया आपण. बघा इथे मस्त असा छान असा आपला मसाले भात तयार झालेला आहे. एकदम मस्त सुटसुटीत आणि एकदम छान असा. तुम्हाला जर स्वयंपाक करायचा कंटाळा आला तर तुम्ही या पद्धतीचा मसाला भात बनवू शकता. बघा छान झालेला आहे बघा, एकदम मस्त छान असा बघा मोकळा मोकळा आणि सुगंध तर एकदम मस्त येतोय, छान असा सुगंध दरवळतोय बघा, मस्त झालेला आहे. आणि झटपट कमी साहित्यात तुम्हाला असं चमचमीत खायची इच्छा झाली तर या पद्धतीने तुम्ही मसाले भात बनवू शकता. मी प्लेटमध्ये काढून घेते. मस्त असा आपला मसाले भात झालेला आहे बघा, सुगंध एकदम छान येतोय बघा, एकदम छान मोकळा मोकळा चमचमीत मस्त असा झालेला आहे बघा, एकदम मस्त असा झालेला आहे. नुसत्या सुगंधाने खावा असं वाटणार असा. तुम्हाला जर स्वयंपाक करायचा कंटाळा आला किंवा चमचमीत असं खावं असं वाटलं तर तुम्ही या पद्धतीने मसाले भात नक्की करू शकता. बघा तुम्ही ही रेसिपी जरूर तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तर तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा, तुमचे पण मसाले भात एकदम मस्तच होणार आहे. छान असा सुगंध येतोय बघा. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.